तर आता मामी आहे ना तो खेकडो कापून घेत आहे. तर बघा एखाद्या सुरीन पण ह्यो खेकडो लगेच कापता आणि त्याच्यातली जी लाख आहे ती आता बाहेर पडली आहे. ही जी बाजूक ना तुमका साधारण पिवळ्या कलरची लाख दिसते ना ती खूप चविष्ट असता. हे बघा अजून किती मासे आहेत ते,
हे आहे टायगर. हे बघा, हे परत फुल रिपोर्ट.
फुल से रिपोर्ट. आणि हे बघा टायगर.
हे बघा,
जय शिवराय मित्रांनो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो, आजचा यो व्लॉग आहे ना तो खरंच खूप स्पेशल आहे, रेसिपी व्लॉग होणार आहे. कारण तुम्ही गेल्या वेळच्या व्लॉगमध्ये पाहिला असालच की फिशिंग करण्याच्या व्लॉगमध्ये की आमका एक मोठी अशी कुर्ली मिळाली होती, खेकडो मिळाला होतो आणि तो खेकडो आहे ना मेंग्यानो खेकडो आहे, म्हणजे त्या खेकड्याने ना काट टाकलेली होती, त्यामुळे ना तो नरम झालेला होतो खेकडो. आणि त्या खेकड्याचीच आज आपण रेसिपी बघणार आहोत. आणि त्यासाठी मी आले ना आता माझ्या मामाच्या मामाच्या घराशी, म्हणजे माझ्याच गाव म्हणजे आपल्या कोंबे गावातच मोरियांच्या घराशी, म्हणजे माझ्या मामाचं घर, माझ्या मामाच्या मामाचं घर, <laughs> तर त्या ठिकाणी आलाय. आणि आता आपली मामी आहे ना तर ती रेसिपी करून दाखवणार आहे आपल्या त्या खेकड्यांची. तर खूप मजा येणार आहे. तर ह्यो ब्लॉग आहे ना तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर आता आपण आपल्या रेसिपीक सुरुवात करूया. आणि त्याचप्रमाणे ऋतिक, अमन, कृणाल हे सर्व आहेत ना मासे मारूक आहेत ना खाडीत गेले होते आणि या सर्वांनी पण खूप सारे मासे पकडून आणलेले आहेत. तर ते खयचे खयचे मासे आहेत ते सुद्धा आपण बघूया. तर आता जास्त उशीर न करता आपण आपल्या रेसिपी आणि या व्लॉगला सुरुवात करूया. तर मित्र हो, ही बघा ही आहे ती कुर्ली, मेंग्यानी कुर्ली, आणि ह्यो आहे बोयर मासो. आणि त्याच्यानंतर ही तांबवशी, सॉरी ह्या लासा आहे, ही तांबवशी, आणि असे अजून काही चार पाच प्रकार आहेत माशाचे. तर यांची आज आपण रेसिपी करणार आहोत. आणि इकडे आहे ऋतिक. ऋतिक गेल्या व्लॉगमध्ये आपण बघितला होता माझ्या मामाचा मुलगो. तर ऋतिकने पण आता बघा किती मासे पकडून आणलेले आहेत. अर्जुन जरा बाजू गो.
ताट
तर हे बघा ऋतिक आणि वेगळ्या टीम बरोबर गेले होते मासे पकडूक. तर ऋतिकने पण खूप सारो रिपोर्ट घेऊन आलोय ऋतिक. आणि त्याचप्रमाणे आपल्या बरोबर आहे इकडे कृणाल. कृणाल, तर ऋतिक, कृणाल सर्व मुंबईतनं आलेले आहेत आणि एवढे सर्व आता मासे घेऊन आलेले आहेत. तर खूप सारी मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर इकडे आता काय काय तुमका दाखवते मी. अर्जुन बाजू को जरा.
इकडे तू पहिला.
ही बघा ही आहे रेणवी. एका काही ठिकाणी मुडदूस सुद्धा बोलतात, जरा मोठो प्रकार असलो ना रेणवीचो तर ते मुडदूस बोलतात. तर बघा हे आहे काळमुंडा आणि बारीक सारीक अजून मासे आहेत.
हे आम्ही बघ, हे आमचे मासे, हे मासे आहे आणि आमचे मासे दाखव रे.
तर हे बघा एवढे सर्व मासे आहेत. आणि इकडे आहेत आपले नितीन मामा, कोंबेगावचे पोलीस पाटील.
आणि काचका आम्ही बारीक सारीक
आणि आता तुमका मी किचन दाखवतोय मामीचा. ही आहेत आपली मामी. मामी, तर ही आहेत मामी. आणि आता तुमका किचन दाखवतोय गावचा कसा आहे ता.
हे आमचे मासे.
तर इकडे बघू शकता तुम्ही, ह्यो ओटो आहे छोटंसं असं एकदम खाली, आणि बसून रेसिपी बनवू शकतो आपण.
हे बघ, हे पप्पाचे मासे. टायगर दाखव.
आणि ही आहेत मातीची भिंती सर्व. आणि त्याचप्रमाणे आहेत ना इकडे चपाती सुद्धा झालेली आहेत. रात्रीची वेळ आहे, सर्व जेवणाची तयारी झालेली आहे.
हे टायगर बघ, हे बघ, हे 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 टायगर.
अरे वा, हे बघा अजून किती मासे आहेत ते.
हे बघा, हे परत फुलचे रिपोर्ट.
फुल से रिपोर्ट. आणि हे बघा टायगर,
हे बघा, आईच्या गावात
आईच्या गावात <laughs> भारी
पकडले मी.
लेप आहे, लेप पण आहे.
म्हणजे पण त्याचं दाखव,
आज वेगळ्या प्रकारचे मासे मिळालेले आहेत. एक छोटीशी कुर्ली पण आहे.
टायगर दाखव,
आई शपथ.
त्याका दाखवते. थांब थांब, त्याका दाखवते तुझ्या मामाक.
बाबू बाय, तो टोप दे.
हे आता आपल्या गौरी मामाक दाखवूया आपण, मामाची रिॲक्शन बघूया.
हे बेटा, हे टायगर हे बघ.
अरे रे रे,
पण कर
हा हा नितीन भाई आहे.
नाद नाही करायचं. दाखव अमन, दाखव.
नितीन मामान पण भरपूर मासे पकडले आहेत मामा.
हे बघ, हे बघ, टायगर दाखव. खोल खोल ते खाली बघ, लपवलेले तेव्हा आणि ते बघ खाली आहे.
तर हे बघा
हे कोणी पकडलं? तू तू पकडला?
नाही अमन.
हा.
मस्त मासे आहेत.
हात काढ रे.
चला आता आपण जाऊया रेसिपी बघू. कृणाल आहेत ना आज बिझीच आहे, जरा गावात आलोय त्यामुळे गर्लफ्रेंड बरोबर बोलताय सारखं, सोडत नाही गर्लफ्रेंड. आणि मामी आता मासे साफ करू बसली आहे. आईच्या गावात एवढे मासे साफ करायचे म्हणजे भरपूर वेळ लागणार आहे. तर पहिलीच घेतलेली आपली काट टाकलेली कुर्ली. तर मामीने आता कुर्ली सोलूक सुरुवात केलेली आहे. हे बघा, पहिले आहेत ना कुर्लीचे डेंगे काढून घेत आहे.
ते काकांना फोटो मासे.
हे पहिले आपले हे डेंगे काढून घेतलेले आहेत. आणि ह्या खेकड्याचे आहेत ना हे पाय एकदम बा म्हणजे नरम नरम असतात. आणि ह्याची आता आपण मामी फ्राय करणार ना,
हम्म.
ह्यो खेकडो आहे ना तो आपण फ्राय करायचो आहे. आणि हे बघा किती सारे मासे आहेत. फ्लॅश मार ना त्याच्यावर. हे बघा, हे सर्व ताजे ताजे मासे. आणि हे मासे खाण्याची मजा आहे ना ती काय वेगळीच आहे, आणि ती फक्त आपल्या कोकणात आणि गावातच मिळतात. तर आपलो खेकडो आहे तो पूर्ण साफ करून झालेला आहे, म्हणजे त्याचे पाय काढून झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर या खेकड्याचे हे डेंगे एवढे मोठे, अजून दहा ते बारा दिवसांनी आहेत ना ही ह्यो खेकडो आहे ना तो कडक झालो असतो. आणि जर ह्यो खेकडो आपल्या कडक खेकडो मिळालो असतो ना, निळ्या डेंग्याचो आहे, तर त्याचो त्याची म्हणजे प्राइस आहे ना, म्हणजे त्याची किंमत आहे ना जवळजवळ हजार रुपयापर्यंत तरी नक्कीच झाली असती. एवढी महाग आहे आता सध्या खेकडो. थांबा. तर आता मामी आहे ना तो खेकडो कापून घेत आहे. तर बघा एखाद्या सुरीन पण ह्यो खेकडो लगेच कापता. आणि त्याच्यातली जी लाख आहे ती आता बाहेर पडली आहे. ही जी बाजूक ना तुमका साधारण पिवळ्या कलरची लाख दिसते ना ती खूप चविष्ट असता.
तर त्याच्यात खरी मजा असता आणि ती फ्राय केल्यानंतर एक नंबर लागता. या साईडला, समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे चुलीवर पाणी पण तापत ठेवलेलं आहे. तर ह्या खरा आहे गावचा किचन आणि ह्याच्यात खरा सुख आहे, बाकी सर्व मोहमाया आहे. तर हे दोन पीस करून घेतलेले आहेत मामीन.
हा, हे दोन केले. कोकम आहे, कोकम आहे, कोकम
आणि ह्याच्यात काय आहेत, कोकम घेतलेला आहे. किती घेतलेले आहेत मामी साधारण?
चार पाच आहे.
चार पाच कोकम घेतलेले आहेत आणि ती आता त्या खेकड्यांका लावून घेत आहे.
मीठ दे बघ बाबू, मीठ आण, तुझं मीठ आण.
मावशी ये ना.
माई आहे, माई हा नको कर. टाक मीठ टाक ह्याच्यात.
तर आता ऋतिक आहे मीठ टाकताय खेकड्यात.
टाक जरासं दे, अजून जरासं. बस.
हे बघा व्यवस्थित आहे ना. मामी आता ते मीठ कोकम आणि मीठ लावून घेत आहे. आणि हे बघा एवढे मोठे असे झिंगा आहेत. तर आता आपण झिंगा फ्राय सुद्धा करणार आहोत. हे कोणी पकडलंय?
अमन नितीन काका.
अमनने, नितीन काकाने अमन. आता आहेत आपले हे पीस आहेत ना खेकड्याचे, त्यांका व्यवस्थित मीठ मीठ आणि कोकम लावून झालेला आहे.
काठी ठेव बाबू.
आता यांका फक्त मसाला लावायचा ना अजून.
बाबू मिरची काढ. हा, पीठ आणि मसाला लावते आणि फ्राय करते.
हा, पीठ कसलं आपलं? चण्याचं पीठ ना, तांदळाचं पीठ, सॉरी
तर हा, तांदळाचं पीठ. हो, तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ आता आपल्या ह्या खेकड्यांका लावायचं आहे. आणि ऋतिक आता पाणी ओतून घेत आहे. मासे पकडून आलो खाडीत ना, तर खाऱ्या पाण्यात होतो सर्व. तर आता आंघोळीसाठी पाणी तापवलेलं होतं, आता उतरून घेत आहे. आणि इकडे अमन सुद्धा आलेलो आहे.
त्याला समजणार नाहीये ना.
अमनने चिंगा पकडलेले आहेत. खायची ती दाखव. तर ही मगाशी दाखवलं होते ना तुमका, आतमध्ये ठेवलेले आहेत. तर ही अमनने चिंगा पकडलेले आहेत, हे बघा. आणि अमनला तुम्ही आहेत ना इंस्टाग्रामवरती फॉलो करा. अमन वेगवेगळे रील्स पण बनवत असता. अमन तुझं काय I D काय?
Aman Moriye, अमन मोरिये.
अमन मोरिये, ओके.
हो.
अंडरस्कोर वगैरे काय नाही ना?
नाही.
ठीक आहे. अमन मोरिये इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा.
तर आता मामीने ना चुलीवर कढई ठेवलेली आहे तापत थोडा वेळ, आणि त्यानंतर या ठिकाणी आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ बेसन, हां सॉरी, हे जरासं पीठ पीठ आहे ना ते पण आहे आणि तांदळाचं पीठ घेऊन येत आहे.
बेस बेसन आहे ते जरासं.
आणि इकडे तुम्ही बघू शकता हे अजून मासे आहेत, बॉयर मासो आहेत, तांबवशी आहेत, शेतूक आहे, काळमुंडी आहेत, रेणवी आहे, याच्यात झिंगा आहेत मोठे मोठे. ही सर्वात डेंजर शेंगटी. हा, याचा फड्यार, या माशाचं नाव फड्यार हो. तर आता मामी याच्यात काय काय टाकलेला?
हळद हळद आहे हळद.
हळद,
बेसन टाकलंय, तांदळाचं पीठ आणि हळद.
बेसन, तांदळाचं पीठ आणि त्याच्यात आता हळद टाकलेली आहे थोडी.
हा मसाला
आणि आता ह्यो मसाला, ह्यो ओके, साठवणीचा मसाला टाकून घेतलं.
घरातलाच आपला.
किती चमचे साधारण?
तीन चमचा टाकला कारण हे मोठा आहे ना.
तीन चमचे. हा, पण थोडासा मामी मीठ घालून घेत आहे या मिश्रणात. आता आपल्या कृतीक सुरुवात झालेली आहे. मामी आहेत तापवलेल्या कढईत आता तेल ओतून घेतलेलं आहे थोडासा.
थोडस तेल टाक.
हे बघा तुम्ही किती आहे तर तेल बघू शकता. तर आहेत ना आता आपली कृती करताय मामी. ही आता तर सर्व मिश्रण केलेलं होतं, त्या मिश्रणात आहे ना सर्व एकजीव करून घेत आहे. त्याच्यात काय काय टाकलेलं पीठ?
बेसन थोडं, तांदळाचं पीठ, मसाला, हळद.
बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ आणि हळद आणि थोडंसं मीठ.
हम्म.
आणि मामी आता पहिलीच कुर्ली आतमध्ये सोडलेली आहे. हा हा हा, जो आवाज येतो ना चुरचुरकन, तर तो खूप मस्त वाटता. तर आता आपल्या याच्यात पहिली यंदाची ही माझी ही माझी खेकड्यांची पहिलीच रेसिपी आहे आणि तो पण एवढं मोठं खेकडो. आणि आता डेंगी डेंग्यांका मामीन मस्तपैकी त्या मिश्रण सर्व लावून घेतलेलं आहे.
हे नरम आहे ना, ते असं हाताने पण आपण कापू.
हा, पण एका पण चव भारी असतं ना,
हम्म.
आणि खाऊक पण मजा येते कारण नरम असतात ते. डायरेक्ट टरटरो चावत जायचे. खेकड्याची रेसिपी पूर्णत्वास जात आहे. आता फक्त इकडे किती वेळ शिजूक लागत?
दहा पंधरा मिनिटं लागतील.
तरी दहा पंधरा मिनिटं लागतील. तर अशा प्रकारे ह्या खेकड्यांका सर्व मिश्रण लावून शिजत ठेवलेले आहेत, तळत ठेवलेले आहेत, सॉरी फ्राय करत. आणि हे जे मासे आहेत ना, तर या माशांची रेसिपी आहे ना ती नंतर करणार आहे मामी, कारण आता तेवढं वेळ नाही आहे. एकदम साध्या सरळ सोप्या पद्धतीत ही खेकड्याची रेसिपी आपण आज बघितलं आहे.
हे हे काय काय
आणि आपले मामा, मामाश्री मामा मामा इकडे माझे दोन दोन मामा. तर हे आहेत आपले <laughs> तुकाराम मामा, आपले एकदम खास. तर गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला होत असाल आणि आता या ठिकाणी मामाच्या घराशी आपण मस्तपैकी रेसिपी बघता आहे. तर thank you so much आपल्या परमिशन दिल्याबद्दल. <laughs> आणि तसंच आहे ना मित्रांनो, म्हणजे मी या घरात म्हणजे पहिल्यांदाच आलाय तसा बोलला तर लहानपणापासून, आणि खरंच खूप बरा वाटला. आणि ही व्हिडिओ बघून आहेत ना माझ्या आईक पण बरा वाटतात, कारण का सगळी जीवाभावाची आईची पण माणसं एकदम या व्हिडिओत दिसतील. आणि त्याचप्रमाणे इकडे आहे ना माझी मावशी आहे.
हा, म्हातारी मावशी.
<laughs> तर ही आहे माझी मावशी. तर मावशी, मी माका म्हणजे मी किती लहान होते तेव्हा माका बघितलं होतं,
ही आजी दानकोट मारलेली. हे बघ, हा,
तरी तू पाच सहा वर्षाचा होता तेव्हा बघितलेलं.
<laughs> पाच सहा वर्षाचे, म्हणजे अर्जुनपेक्षा एकदम लहान. आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही भेटतो आहे, त्याच्या अगोदर नाही ना मध्ये खय ना इतके वर्ष आमची कधी भेटत नाही झालेली.
नाही नाही.
म्हणजे मावशी इकडे गावात यायची तेव्हा कदाचित मी गावात नसेल.
आता मी सात वर्षाने आले.
तू सात वर्षांनी आलास इकडे? मावशी सात वर्षांनी आली आहे इकडे. पण शेवटी कसे आहेत ना, रक्ताचे नाते असतात ना, त्यांचे ऋणानुबंध एकदम असे जुळलेले असतात तरी बोलला तरी चालतात. एकदम फ्रँकली वाटतंय आमका, असं वाटत नाही की आम्ही इतक्या दिवसां वगैरे लहानपणापासून म्हणजे मी कधीच भेटले नाही वगैरे, पण बरा वाटला भेटून तुमका सगळ्यांका. तर आता मी तुमच्याशी सगळ्यांची ओळख करून देतो. ही आहे माझी मावशी, ही आहे माझी बहीण Sudiksha Dudhwadkar आणि आहेत माझे काका. गेल्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलाच असाल. आणि त्याचप्रमाणे आहेत ना सुदीक्षाचा सुद्धा आहेत ना चॅनल आहे. कुठला चॅनल आहे?
Sudiksha Dudwadkar art related channel.
Art related.
हा.
तर त्याच्यामध्ये कुठले कुठले आर्ट्स आहेत, म्हणजे कशा संदर्भात?
अ, मी कस्टमायझेशन करते.
ओके,
ओल्ड क्लोथ्स किंवा शूज वगैरे असं काही असेल ना, ते मी न्यू रिन्यू करते.
हां, ओके,
हा, आता सध्याच नवीन चॅनल ओपन केलाय मी.
अच्छा अच्छा, ओके. आणि इंस्टाग्रामवरती काय पेज वगैरे आहे?
हा आहे, आर्ट पेज आहे Sudiksha Dudwadkar करून, कलाकारी करून आहे I D.
Okay okay, ठीक आहे. जर तुम्हाला कस्टमाइज केलेले शूज किंवा जीन्स यांचे डिझाईन्स वगैरे बघायचे असतील किंवा ऑर्डर पण हे करते?
हा, ऑर्डर करते.
ओके, जर तुम्हाला काही मागवायचं असेल मुंबईमध्ये, मुंबईमध्ये ना, जर तुम्हाला मुंबईमध्ये कुठे मागवायचं असेल ना तर इंस्टाग्रामवरती सुद्धा पेज आहे सुदीक्षा दुधवडकर आर्ट्स.
हा.
तर मी तुम्हाला लिंक्स आहेत ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इथे स्क्रीनवरती सुद्धा त्या चॅनलची नावं दिसत असतील तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला काही ऑर्डर मागवायचे असतील तर तिथून तुम्ही मागवू शकता. ओके, तर हे बघा आपले खेकडा रेसिपी मस्तपैकी झालेला आहे. काय कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. वा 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 वा, बघूनच तोंडात पाणी सुटतंय. आता काढायचे ना मामी?
हो, काढणार आहे. आता उतरून ठेवते.
काय?
ते आता उतरून ठेवते मी, झालं ते पण.
ओके ओके, हां, तर आता आपण हे उतरवून ठेवूया.
आणि एक मच्छी साफ करायची ना आपल्याला.
हो, अजून आपल्याला ही सर्व माशाची रेसिपी वगैरे पण करायची आहे मामींना. ही सर्व रेसिपी करेपर्यंत आहे ना मी थांबणार नाही, म्हणजे कारण ते व्हिडिओ बनवायला वेळ लागतो आणि माझ्या म्हणजे मामाच्या शब्दाखातर आणि माझ्या शब्दाखातर आहेत ना सर्वांनी एवढा आदर प्रेमाने आहेत ना मला व्हिडिओ बनवायला चान्स दिला, तर त्या सर्वांचे मामी खूप खूप आभार तुमचे एवढी व्हिडिओ बनवायला चान्स दिल्याबद्दल. या बाकीचे व्हिडिओ जर बनवायला गेलो ना तर खूप वेळ लागेल आणि सर्वांना जेवायचं पण आहे. तर चला आता आपण हे रेसिपी आहे म्हणजे हे खेकडे आहे ते चुलीवरून उतरवून घेऊया. तर आता आपण इकडे उतरवलेले आहेत आपली आजची रेसिपी, खेकडा रेसिपी. आणि इकडे पण आपले मासे आहेत, हे पुढे आता तळले जातील.
म्हणजे वाटप करून ठेवलेलं आमच्या मच्छीचं तयारीत आहे, तयारी करून ठेवली आहे.
आणि सर्व हे बघा मामीने आहेत ना सर्व वाटप करून ठेवलेलं आहे फक्त, कारण का सर्व मुलगे खाडीत गेले होते आणि सर्वांना माहिती होतं की मच्छी आज येणार आहे घरी ती, आणि एवढी सर्व मच्छी आलेली आहे.
मच्छी आणणार म्हणून.
तर सर्व रेडी आहे, आता फक्त हे सर्व साफ करायचे आहेत.
एक अर्धा पीस खाऊन जा चपाती आणि भात.
काय ते नाही, मी आता खात नाही आहे. तर ऋतिक तू खाऊन फक्त टेस्ट सांग मला कशी आहे ते. नाही नाही मी का तर ठीक आहे, मी आता खेकडो खातोय आणि तुमका टेस्ट सांगतोय. थोडंसं दे, फक्त थोडंसं पीस काढून दे. नाही तो नाही मामी,
याचा देऊ काय चपाती?
अर्जुनराव थोडंसं घ्या काय.
हा अर्जुन घे बाबू.
तर मित्र हो, आपली रेसिपी तयार झालेली हाय. तर आता मी आणि अर्जुन टेस्ट करतो रेसिपीची, म्हणजे या खेकड्याची, आणि तुमका सांगते कशी झाली ती. अर्जुन घे चपाती घे. इधर. हा वास पण आहे ना एकदम मस्त येत आहे. हम्म, हम्म. तो दे. सावकाश का गरम आहे. कशी आली आहे? कशी? तिकडे बघून सांग, मस्त आली आहे. बघता माझ्या तोंडात पण पाणी सुटलं आहे. एक नंबर झाले, खरंच खूप सुंदर झाले मामी. मुळात आहे ना मेंगे आणि कुर्ली, म्हणजे काट टाकलेली कुर्ली कधी भेटली ना तुमका तर सोडू नका चान्स. कडक कुर्लीपेक्षा आहे ना तेका टेस्ट चांगले आहे, म्हणजे दोघांका पण टेस्ट चांगले असतात, पण मेंग्याला कुर्ली काय ना कधी आपल्याला भेटत नाही, त्याच्यामुळे ही टेस्ट थोडी वेगळी लागते आणि खरंच खूप सुंदर लागतात. आता मी मामी सांगितलं होतं की माका जरासच द्यावा म्हणून, पण मी आता हे पूर्ण डेंगू खातोय. तर मित्र हो, ही व्हिडिओ आहे ना मी खूप घाईघाईत बनवलं होतंय, म्हणजे तुमका माहितीच आहे मगाशी आम्ही म्हणजे अगोदरच्या व्लॉगमध्ये आम्ही मासे पकडून आला, घराशी होते मी, तेवढ्यात माका कल्पना आली की ती जो मेंग्यानी कुर्ली आहे ना त्याची रेसिपी करणार आहेत, म्हणजे मामी फ्राय करणार आहे. मग म्हटलं याची आपण रेसिपी तुमका दाखवूया सगळ्यांका, आणि अचानक मग या ठिकाणी आलोय आणि आता तुमका रेसिपी दाखवलोय. पण खूप मजा आली, खूप टेस्टी आपलं हो खेकडो पण झालो आहे आणि त्याचप्रमाणे सर्वांका भेटून पण खूप बरा वाटला. तर मित्र हो, मगातपासून मामी आपल्या रेसिपी दाखवत होती, पण आतमध्ये आहेत ना थोडीसे काही अडचणींमुळे चेहरो व्यवस्थित दिसलो नसतात, पण आता मी तुमका मामी व्यवस्थित दाखवतोय. तर या आहेत आपल्या शीतल मामी, thank you मामी आपल्या रेसिपी दाखवल्याबद्दल. आणि त्याच्यानंतर इकडे आहे माझी मावशी, त्याच्यानंतर आहे आपली बहीण सुदीक्षा, इकडे आहे कृणाल, इकडे आहे अमन, आणि इकडे आहे आपली आजी. आजी तर आजी जरा चेहरा पुसते. या ठिकाणी आपली आजी.
हात दाखव.
नमस्कार. <laughs>
ते तब्येत नाही रे बाबा.
बरी वयोमानामुळे थोडीशी तब्येत बरी नाही आजीची.
बरी नाही.
जेवलाव काय <laughs> आता?
नाही.
मासे आवडतात ना आजी तुका?
परवा जाऊ उपवास.
ओके चला ठीक आहे. तर चला सगळ्यांका भेटून खरंच खूप बरा वाटला. आणि त्याचप्रमाणे सुदीक्षाच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. मी लिंक आहे ती चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तसाच आहे तर आपल्या स्क्रीनवरती सुद्धा तुमका दाखवला आहे. तर चला बाय बाय.
Bye bye.
<laughs>